आज आपण पोह्याचं डांगर करणार आहे. एका मैत्रिणीची आज फरमाईश आली आपल्याला की तुम्ही पोह्याचे पदार्थ दाखवताय तर पोह्याचे डांगर पण दाखवा. मग आता त्याच्यामध्ये दाखवते मी. कढई गरम करत ठेवलेली आहे. हे आपण कांदे पोहे खातो की नाही, त्याचेच हे पोहे आहेत. हे एक वाटी पोहे घेतले, तांबडं तिखट, कांदा, कोथिंबीर आणि हिंग, आणि नंतर वरनं फोडणी घालणार आहे आपण. आता हे पोहे मी भाजून घेते. मंद गॅसवरती भाजायचे आहेत, करपवायचे नाही आहेत ते. आता हे मी भाजून घेते सगळे पोहे. पोहे आता कंटिन्यूस असे हलवत राहायचे, नाहीतर ते करपतात. त्याचा रंग बदलला पाहिजे आणि थोडेसे ते वाकडे तिकडे झाले की समजतं पोहे आपले भाजले गेलेले आहेत. हे हलवत राहायचे. आणि हा कोकणी पदार्थ आहे. कोकणामध्ये हा पदार्थ जास्त केला जातो, कारण तिथे भात जास्त होतो, त्यामुळे पोहे, तांदूळ ह्याचे पदार्थ जास्त तिथे होतात. खोबऱ्याचे, नारळाचे म्हणजे असे पदार्थ करतात तिथे. त्यामुळे हा तिकडचा पदार्थ आहे. आपल्याला भाजी नसली तर एखाद दिवशी असं करून खाल्लं तरी चालतं. आणि हे साधारण केलं की अर्धा किलो पाव किलोचं करून ठेवलं तरी हे 6-6 महिने 8-8 महिने राहतं चांगलं, कारण हे भाजलेले पोहे. तर आता हे आपण कंटिन्यूस असं हलवत राहायचं, ते करपून द्यायचे नाही आहेत, नाहीतर त्याला एक प्रकारचा वास येतो करपल्याचा, तो चांगला नाही लागत. पोहे चाळून घेतात. आपण आता हे पोहे चाळलेलेच आहेत, पण कोकणातली कशी पद्धत आहे की पोहे चाळायचे आणि त्यातले जे अर्धवट अर्धवट तुकडे पडतात त्याचं डांगर करून ठेवायचं आणि मोठ्या पोह्यांचं पोहे करून खायचं. ही त्यातली पद्धत आहे. म्हणजे त्यातल्या पोह्यांमधलं काहीही वाया जात नाही. हे आता कसे तांबूस व्हायला लागलेले आहेत पोहे, याचा अर्थ ते भाजायला लागलेले आहेत. आता मी गॅस घालवते. त्या गरम आचेवर जेवढं भाजलं जाईल तेवढं भाजून घ्यायचे, पण थांबवायचे नाही, नाहीतर ते करपून जातील. हे बघा, तुकडा पडायला लागलेला आहे त्याचा, याचा अर्थ ते चांगले भाजले गेलेले आहेत. झालेत का तांबूस? आता हे पोहे मी गार करायला ठेवणार आहे. थोडे गार झाले की मग मी दाखवते नंतर. आता हे पोहे पूर्ण गार झालेले आहेत. गरम किंवा कोमट घ्यायचे नाहीत, नाहीतर त्याला पाणी सुटतं. आता हे मिक्सरमध्ये मी संपूर्ण घेते. आता त्याच्यामध्ये मीठ आहे, मीठ घालते, थोडीशी साखर घालते अर्धा चमचा, आणि तिखट, तिखट जरा जास्त घालायचं कारण याच्यात तिखट चांगलं लागतं भरपूर. आता हे मी मिक्सरमधनं बारीक करून घेते.
जरा जाडसर आहे, अजून जरा बारीक करते. छान बारीक झाले आता हे. आता मी एका बाउलमध्ये सगळं काढून घेते. आता हे एवढं जे डांगर झालेलं आहे हे आपण काही सगळं याच्यात कांदा किंवा कोथिंबीर घालणार नाही, हे आपण ठेवणार आहे. त्यातलं जेवढं लागणार आहे, दोघांना लागणार असेल तर साधारण 2 ते 3 चमचे घ्यायचं, कारण हे पोहे आहेत फुगतात चांगले मस्त पाणी दही ताक घातल्यावर. आता हे 3 चमचे मी घेतलेले आहे, 4. आता हे बाकीचं डब्यात मध्ये ठेवून दिलं तर चालतं, लागेल तेव्हा घ्यायचं परत. आता त्याच्यामध्ये आपण तिखट मीठ सगळं घातलेलं आहे, हे थोडंसं कूट घालायचं त्याच्यामध्ये, कोथिंबीर आणि कांदा घालायचा, तो चांगला लागतो चवीला. आता ह्याची मी फोडणीची तयारी करून घेते, तोपर्यंत आपण हे मिक्स सगळं करून घेऊया. फोडणी नेहमीचीच करायची आपली. त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे, जिरे आणि हिंग. हिंग थोडा थोडासा जास्त घालायचा हिंग, आणि हळद. फोडणी आपली झालेली आहे, आता ती ह्याच्यात घालून घ्यायची.
आता ह्याच्यामध्ये थोडं दही आणि किंवा ताक. आता ह्याच्यामध्ये ताक घालायचं. जर गोड ताक असेल तर पूर्ण ताकात भिजवा आणि नाही आंबट असेल दही किंवा ताक तर त्यात पाणी घातलं तरी चालतं. आता हे आपले पोहे असल्यामुळे थोडं भिजतं, घट्ट होतं ते. हे बघा, लागले की नाही घट्ट व्हायला, हे घट्ट होतं पोहे असल्यामुळं. आता हे आपल्याला पोळीबरोबर भाकरीबरोबर मस्त चमचमीत हिंगाच्या वासाचं आणि तिखट चमचमीत खायला मिळतं. भाजी नसली तरी हे असं आपण खाऊ शकतो. हे असं कोरडं डांगर करून ठेवायचं, 6-6 महिने सुद्धा हे टिकतं, छान लागतं. खा आणि मस्त राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुमची अशीच काही मागणी असेल अजून तर सांगा, मी दाखवते.